जय सेवालाल, जय जगदंबा. यवतमाळ जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल बंजारा समाजाचा आंदोलन चालू आहे. मागणी एकच आहे की आम्हाला ST आरक्षण पाहिजे, म्हणजेच ST समाजातला नको, तर आमच्या जे 3.5% बंजारा समाजाला जे आरक्षण व्हीजेमध्ये आहे तेच आरक्षण आम्हाला ब सूची बनून आदिवासीप्रमाणे किंवा ST अनुसूचित जातीप्रमाणे ते आरक्षण आम्हाला मिळावं. या पद्धतीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजाचे नेते, पुढारी, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी बोलत आहेत. आणि असं सुरू असताना काही विघ्नसंतोषी लोकांनी बंजारा समाजाला डायरेक्ट टार्गेट करून सांगितलं जात आहे की आम्ही बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही, आम्ही कोणाचा आरक्षण मागत नाही आहोत आणि विशेष करून ST समाजाचं आरक्षण तर आम्ही मागतच नाही आहोत आणि त्यांच्या ताटातलं आम्हाला काहीच नको आहे. जेव्हा बंजारा समाज शांततेने आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये काढत आहे, तर काही लोकांनी बंजारा समाजाला टार्गेट बनवून आदिवासी भोळ्या बाबड्या समाजाला फसवून त्यांना सांगितलं जात आहे की बंजारा आपला आरक्षण मागत आहे, त्यांच्याशी वाद करण्यासाठी त्यांना भाग पाडत आहे. मला माझ्या सर्व अनुसूचित जातीतील आदिवासी बांधवांना विनंती आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये आदिवासी बांधवासोबत गुण्या गोविंदाने वागतो आहे, त्यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने राहतो आहे. अशा अवस्थेमध्ये जर कोणी लोक काही बोलून जर भडकवत असेल तर त्याच्या मागे कोणी जाऊ नये आणि त्या लोकांचं कोणी ऐकू नये. आम्ही जे मागतो आहे, आम्ही संवैधानिक मागतो आहे. जे हैदराबाद गॅजेटियरमध्ये आमचे पुरावे आहेत, जे CP बेरारमध्ये आमचे पुरावे आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमच्या ज्या 7 आयोग आहेत त्याच्यामध्ये आमचे पुरावे आहेत, त्याच पद्धतीने आम्ही आमचं जे आहे ते संवैधानिक मागणी मागतोय की आम्हाला त्या पुराव्यानुसार द्या, आम्हाला कोणाच्या ताटातला देऊ नका. परंतु जाणून बुजून गावामध्ये जे शांतता आहे ती शांतता बिघडवण्यासाठी काही लोकांनी चुकीचे भाषण केले आहेत, त्या भाषण करणाऱ्यांचा मी निषेध नोंदवतो. आणि बंजारा समाज हा कधीच आदिवासी समाजाच्या विरोधात नाही. बंजारा समाज आदिवासी बांधवांच्या जिव्हाळ्याचा आहे, आदिवासी बांधवासोबत सदैव राहणार आहे. हेच.